नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आई मुलीची एकाच मुलावर नजर या प्रकरणामागची थरारक कहाणी. ही घटना महाराष्ट्रातील एका छोट्या गावात घडली. गाव अगदी साधं, शेतकरी, दुकानदार, काही सरकारी नोकरी करणारे लोक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांच्या घरातले किस्से संपूर्ण गावभर वाऱ्यासारखे फिरणारे. या गावात राहत होती सुनीता जगताप, वय अंदाजे 42. सुनीताचा नवरा परदेशात गल्फमध्ये कामाला होता. तो वर्षातून एकदा दोनदा यायचा. बाकीचं आयुष्य सुनीता एकटीने संसार सांभाळत होती. तिच्यासोबत सासू सासरे आणि तिची मुलगी आर्या राहत होती. आर्या वय फक्त 20, पण तिच्या डोळ्यात भविष्याचे रंग भरलेले. ती शहरातल्या कॉलेजमध्ये शिकायला जायची. गावातली लोकं म्हणायची, जगतापांची मुलगी खूप हुशार आहे, हिचं भविष्य उज्ज्वल आहे. आर्याचं आयुष्य कॉलेज, मैत्रिणी, स्वप्न आणि डायरीमध्ये लिहिलेल्या गुपितांनी भरलेलं होतं. गावातच नुकताच आलेला होता रोहित शिंदे, वय 25. रोहित दिसायला देखणा, स्वभावानं साधा आणि बोलण्यात इतका गोडवा की समोरच्याला पटकन आपलंसं करून घेईल. गावातल्या शाळेतल्या मुलांना तो शिकवायला लागला होता आणि कधीकधी तरुण मुलांसोबत क्रिकेटही खेळायचा. त्यामुळे काही दिवसांतच रोहित गावात लोकप्रिय झाला. रोहितच्या या वागण्याने आर्याचं मन नकळत त्याच्याकडे ओढलं गेलं. कॉलेजमधून परतताना ती नेहमी त्याच्या घराजवळून जायची. एकदा तर तिची वही पडली आणि रोहितने ती उचलून दिली. त्या क्षणापासून आर्याच्या मनात रोहितचं खास स्थान तयार झालं. तिला वाटलं, हेच पहिलं खरं प्रेम आहे. पण ही गोष्ट इथवर थांबली नाही. सुनीता, जिला पतीच्या अनुपस्थितीत घर चालवताना कायम एकटेपणा जाणवत होता, तीही रोहितच्या बोलण्यात आणि हसण्यात शांतता शोधू लागली. तो तिला काकू म्हणून संबोधायचा, तिच्या बनवलेल्या जेवणाचं कौतुक करायचा. तुमचं जेवण खाल्लं की आईची आठवण येते, असं एकदा त्याने म्हटल्यावर सुनीताच्या मनात काहीतरी वेगळं हललं. तिला वाटलं, किती दिवसांनी कोणीतरी मनापासून माझं कौतुक केलं. अशा रीतीने एका घरातल्या आई-मुलीच्या आयुष्यात एकच मुलाची छाप पडली. बाहेरून सर्व काही नेहमीसारखं दिसत होतं, पण घराच्या चार भिंतीत हळूहळू एक वादळ तयार होऊ लागलं. कॉलेजमधून परतताना आर्या नेहमीच रोहितच्या घराजवळून जायची. सुरुवातीला फक्त नजरेने शोधायची, पण जसजसे दिवस जात होते तसं तिचं हृदय धडधडायला लागायचं. डायरीत ती रोज त्याच्याबद्दल लिहू लागली. आज तो पांढऱ्या शर्टमध्ये खूप देखणा दिसत होता.
जर एकदा तरी माझ्याशी बोलला तर माझं आयुष्य बदलून जाईल. एकदा असं झालं की पावसाळ्यात रस्त्यावर चिखल होता. आर्याची वही हातातून निसटून खाली पडली. त्या वहीकडे हात पुढे करणारा पहिला माणूस होता रोहित. त्याने ती उचलून आर्याला दिली आणि एक हलकं हसू दिलं. ते हसू आर्याच्या मनात कायमचं कोरलं गेलं. आर्याला वाटलं, या क्षणापासून माझं खरं प्रेम सुरू झालं. आर्या कॉलेजच्या अभ्यासात हुशार होती, पण मन मात्र सतत रोहितभोवती फिरायचं. वर्गात बसूनही ती त्याच्या आठवणीत हरवायची. मैत्रिणी तिला चिडवायच्या, "कुठे आहेस गं? एवढी स्वप्नाळू झालीयेस." पण आर्या काहीच बोलत नसायची. फक्त हसून विषय बदलायची. एकदा संध्याकाळी गावातल्या तलावाजवळ ती रोहितला भेटली. मुलांच्या क्रिकेटचा सामना सुरू होता आणि रोहित फलंदाजी करत होता. आर्या आणि तिच्या मैत्रिणी थोड्या अंतरावर उभ्या होत्या. रोहितने चौकार मारला. चेंडू थेट आर्याच्या पायाजवळ आला. तो चेंडू उचलताना आर्याचे डोळे पुन्हा रोहितच्या डोळ्यात मिळाले. तो क्षण आर्याच्या स्वप्नांना पंख देणारा ठरला. आर्या रोज त्याला पाहण्यासाठी बहाणे करू लागली. कधी मैत्रिणीकडे जाणं, कधी किराणा आणणं, पण रस्ता नेहमीच रोहितच्या घराजवळून असायचा. तिचं मन म्हणायचं, आज कदाचित तो मला पाहील, कदाचित हसेल, कदाचित काही बोलेल. आर्या आतून खात्रीने ठरवून बसली होती, हा मुलगा माझाच आहे, आयुष्यभरासाठी. तिला अजून कल्पनाही नव्हती की तिच्या या गोड स्वप्नांना फार लवकरच काळी सावली गाठणार आहे. आर्याच्या मनात रोहितबद्दल पहिलं प्रेम फुलत होतं. पण तिच्या नकळत घरात अजून एक भावना अंकुरायला लागली होती. तिच्या स्वतःच्या आईच्या मनात. सुनीता जगताप, चाळिशीतली, पण अजूनही तजेलदार. पती परदेशात असल्याने अनेक वर्षं ती एकटीच संसार सांभाळत होती. घर चालवताना तिचं आयुष्य कष्ट, जबाबदाऱ्या आणि एकटेपणाने व्यापलेलं होतं. अशा आयुष्यात अचानक रोहितसारखा देखणा, समजूतदार मुलगा जवळ यायला लागला. रोहितने सुरुवातीला तिला फक्त काकू म्हणत सन्मान दिला. गावात येणारा जाणारा तरुण मुलगा रोज घराजवळ येऊन हसतमुखाने बोलायचा, अधूनमधून एखादं काम करून द्यायचा. एकदा तर त्याने सांगितलं, "काकू, तुमचं जेवण खरंच खूप छान लागतं. आईची आठवण आली की इथेच येऊन बसावंसं वाटतं." त्या वाक्याने सुनीताच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या हृदयात बराच काळ दडून राहिलेलं एकटेपण जणू वितळायला लागलं. किती दिवसांनी कुणीतरी माझं खरं कौतुक केलंय, असा विचार तिच्या मनात आला. हळूहळू सुनीता रोहितची वाट बघायला लागली. तो कधी घराजवळून गेला नाही तर ती बेचैन व्हायची. त्याच्या हसण्याने तिच्या चेहऱ्यावर तेज येत होतं आणि नकळत ती त्याच्याकडे आकर्षित होत होती. दरम्यान, आर्या मात्र पूर्णपणे रोहितच्या प्रेमात बुडाली होती.
कॉलेजमध्ये तिच्या वहीत रोज त्याचं नाव कोरलं जायचं. पण तिला अजूनही कल्पना नव्हती की तिच्या आईच्या हृदयातही तोच झंकार वाजायला लागला आहे. एका संध्याकाळी आर्यानं पाहिलं, आई फोनवर कोणाशी तरी हळू आवाजात बोलत होती. दाराच्या आडून नीट ऐकलं तर समजलं, तो रोहितच होता. "तू नाहीस ना तर मन खूप खिन्न होतं. रोज भेटावंसं वाटतं," असं आईच्या तोंडून ऐकून आर्या थिजून गेली. त्या क्षणाने तिच्या आयुष्याचा पाया हलला. तिला वाटलं, जिच्याकडे मी माझं सगळं गुपित सांगते, माझी आई, तीच माझ्या स्वप्नातला मुलगा माझ्याकडून हिसकावून घेते आहे का? आर्या हादरली. पण हे फक्त सुरुवात होती. आई-मुलगी एकाच मुलावर प्रेमात ही अनपेक्षित सत्यता आता एका भीषण शोकांतिकेचं रूप धारण करणार होती. आई विरुद्ध मुलगी. आई म्हणजे आधार, आई म्हणजे मैत्रीण. पण ज्या आईला आपण आपलं गुपित सांगतो, तीच आई जर आपल्या प्रेमात अडथळा ठरली तर? आर्याच्या आयुष्यात आता अगदी हेच घडणार होतं. आईच्या मोबाईलवर रोहितचं नाव पाहिल्यानंतर आर्या संतापाने पेटली. सुरुवातीला तिने स्वतःला समजावलं, कदाचित आई फक्त आपुलकीने बोलत असेल. पण जसजसे दिवस जात होते, तसा तिचा संशय पक्का होत गेला. एका दिवशी संध्याकाळी स्वयंपाकघरात ती आईला भिडली. "आई, खरं सांग, तू रोहितशी बोलतेस ना?" आर्याचा आवाज कापरा झाला होता. सुनीता काही क्षण शांत राहिली. पण मग ती म्हणाली, "हो, बोलते. पण फक्त तुझ्यासारखाच मुलगा वाटतो म्हणून. तुला गैरसमज होऊ देऊ नको गं." आर्याला हे उत्तर पटेना. तिला आईच्या डोळ्यांत काहीतरी वेगळंच चमकतंय असं वाटलं. "आई, मला खोटं सांगू नकोस. मी ऐकलंय तू काय बोलतेस. तो माझा आहे." आर्या जोरात ओरडली. पहिल्यांदाच आई-मुलगी आमनेसामने आल्या. सुनीताही शांत राहिली नाही. ती म्हणाली, "तुला अजून प्रेमाची ओळख नाही गं. आकर्षण आणि प्रेम यात फरक असतो. मला जे वाटतंय ते खरं आहे." त्या क्षणी आर्याला जाणवलं, तिची आई आता तिची स्पर्धक झाली आहे. घरातलं वातावरण बदललं. नाश्त्याच्या टेबलावर शांतता, स्वयंपाकघरातील शब्द, काठ्यांचे आवाज आणि रात्री उशिरापर्यंत दार बंद करून फोनवरच्या कुजबुजा हे सगळं रोजचं झालं. सासू-सासरे या सगळ्या प्रकाराने हैराण झाले. शेजाऱ्यांपर्यंत कुजबूज पोहोचली, जगतापांच्या घरी काहीतरी बिनसलंय. आई-मुलगी एकाच मुलावर फिदा झाल्यात बहुतेक. आर्या आतून तुटत चालली होती. तिला रोहितच्या नजरेत फक्त तीच दिसतेय का, की आईची सावलीसुद्धा आहे हे कळेना. तर सुनीता मात्र स्वतःला समजावत होती, मी चुकीचं नाही, माझं मनही काहीतरी हक्क मागतंय. असं करून आई-मुलगी यांच्यातील पवित्र नातं एका मुलाच्या नावावरून कुरतडायला लागलं. आणि हीच मत्सराची ज्वाला पुढे एका भीषण शोकांतिकेचं कारण ठरणार होती. गावातल्या छोट्याशा घरातल्या चार भिंती आता रणांगण झाल्या होत्या. आई-मुलगी एकाच मुलावर वेड्याप्रमाणे फिदा झाल्या होत्या आणि त्या वेडातून सुटण्याचा मार्ग कोणालाच दिसत नव्हता. आर्या ठाम होती. रोहित माझाच आहे. मीच त्याच्यावर पहिल्यांदा प्रेम केलंय. तर सुनीता ठरवून बसली होती. आर्याला अजून कळतंय कुठं प्रेम म्हणजे काय? माझं मन रिकामं आहे. रोहितनं मला खऱ्या अर्थानं जगायला लावलं. या संघर्षाचा शेवट एकाच घरात व्हायचा हे नशिबात होतं. काळी रात्र. त्या रात्री जोरदार पाऊस कोसळत होता. विजा चमकत होत्या. आकाश गडगडत होता. घरात सगळे झोपलेले, पण आर्याच्या डोळ्यांना झोप नव्हती. आई पुन्हा कुठेतरी फोनवर हळू आवाजात बोलत होती. आर्याने कान टवकारले आणि रोहितचं नाव ऐकताच तिचा संताप ज्वालामुखीसारखा फुटला. ती धावतच आईसमोर गेली. आई, पुरे झालं. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करतेयस. मला माहितीये तू रोहितवर डोळा ठेवतेस. पण ऐकून ठेव, तो फक्त माझा आहे. सुनीताही पेटली. आर्या, तू माझ्याशी असं बोलतेस? मी तुझी आई आहे, पण माझ्याही भावना आहेत. तू अजून लहान आहेस. तुझं आकर्षण आहे, पण माझं प्रेम खरं आहे. आई-मुलीच्या या वादात शब्द काठ्या सुऱ्यासारख्या लागायला लागल्या. रोषाच्या भरात आर्याने स्वयंपाकघरातील सुरी उचलली. आई, जर तू मागे हटली नाहीस तर. तिचा आवाज थरथरत होता. शेवटचा क्षण सुनीता तिच्या मुलीकडे हात पुढे करून म्हणाली, आर्या, माझं ऐक. आपण दोघीही मिळून निर्णय घेऊ. असं करू नकोस. पण पावसाचा गडगडाट, अंगात उसळलेला संताप आणि डोळ्यांतल्या वेडेपणाने आर्या आंधळी झाली होती. क्षणभरात सुरी आईच्या छातीत घुसली. सुनीता जमिनीवर कोसळली. डोळ्यात वेदना आणि तोंडातून शेवटचे शब्द, बाळा, हे काय केलंस तू? आर्या हातातील रक्ताने माखलेली सुरी पाहत थिजून उभी राहिली. बाहेर पाऊस अजून कोसळत होता, पण घरात शांतता पसरली. मृत शांतता. गाव हादरलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी वाऱ्यासारखी पसरली. जगतापांच्या घरात आईचा खून. मुलीनेच केला गुन्हा. गावभर लोक थरारून गेले. कोणी म्हणालं, अरे हे कसलं प्रेम? आई-मुलगी एकाच मुलावर वेड्या झाल्या. कोणी बुजबुजलं, तो मुलगा रोहित, तोच या सगळ्याला कारणीभूत आहे. आर्याला पोलिसांनी अटक केली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही धक्का होता. मी काय केलंय? आईच्या प्रेमावर, मुलीच्या स्वप्नांवर आणि एका मुलाच्या आकर्षणावर घरातील सुख-शांती गाडली गेली. ही शोकांतिका फक्त त्या घराची नव्हे, तर संपूर्ण गावाची काळी कहाणी बनली. गावाची प्रतिक्रिया आणि शेवटचा धक्का. जगताप कुटुंबावर काळच कोसळला होता. घराच्या अंगणात रक्ताचे डाग अजूनही वाळले नव्हते आणि तिथेच पोलीस उभे होते. गावभर जमाव जमला होता. कोणी हळू आवाजात म्हणत होतं, आई-मुलगी एकाच मुलाच्या मागे लागल्या. अशा गोष्टी ऐकूनसुद्धा अंग शहारतं. गावातील ज्येष्ठ मंडळींना विश्वास बसत नव्हता. आपल्या डोळ्यासमोर वाढलेली आर्या एवढी टोकाला जाईल? तर काही लोक सुनीताबद्दल बोलत होते, आईनं जर जरा संयम दाखवला असता तर ही वेळच आली नसती. रोहितचं नाव मात्र प्रत्येक जिभेवर होतं. तो स्वतः या गोंधळात पूर्णपणे हरवून गेला होता. पोलीस चौकशीसाठी त्याला बोलावले. त्याने स्पष्ट सांगितलं, माझा कुठलाही दोष नाही. मी दोघींना केवळ आपुलकीनं भेटायचो. पण त्यांनी जे मनात ठेवलं ते मला माहीतच नव्हतं. तरीसुद्धा लोकांच्या डोळ्यात त्याच्याबद्दल संशय होता. गावकरी पाठीमागे बोलत होते, तोच कारणीभूत. नसता आला गावात तर हे घडलंच नसतं. आर्याचा अंतर्गत संघर्ष जेलच्या कोठडीत. आर्या शांत बसली होती. तिच्या डोळ्यात आईच्या शेवटच्या क्षणाचा थरार अजूनही जिवंत होता. बाळा, हे काय केलंस तू? तिने सुरी फेकून दिली होती, पण त्या एका क्षणाने तिचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं होतं. तिला कळत नव्हतं, मी खरंच गुन्हेगार आहे का, की मी फक्त प्रेमासाठी वेडी झाले होते? प्रेमाच्या नावाखाली तिने आईचं आयुष्य संपवलं होतं आणि त्या क्षणात आपलं स्वतःचं आयुष्यही उद्ध्वस्त केलं होतं. गावाचा अंतिम निर्णय. गावात या घटनेमुळे मोठं संकट आलं. मंडळ जमलं. लोकांनी ठरवलं, आपण ही घटना मुलांना धडा म्हणून सांगायला हवी. प्रेम आंधळं असतं, पण त्याला संयम आणि मर्यादा हव्याच. नाहीतर घर उद्ध्वस्त होतात. ही गोष्ट पुढच्या पिढ्यांसाठी सावधानतेची कथा बनली. गावात जेव्हा जेव्हा आई-मुलगी कुठे भांडताना दिसायच्या, तेव्हा लोक कुजबुजायचे, जगतापांच्या घरचं आठवतंय ना? कुठं जाऊ देऊ नका. गोष्ट शेवटचा धक्का. काही महिन्यांनी आर्याचा केस कोर्टात गेला. न्यायाधीशाने तीव्र शब्दात निकाल दिला, आईच्या खुनास जबाबदार आर्या, आजन्म कारावास. तो निर्णय ऐकून आर्याचा संसार संपला. पण तिच्या हृदयातील खरी शिक्षा होती आईच्या डोळ्यातलं शेवटचं दुःख. गावकरी घरी परतले. चर्चा थांबल्या, पण ती कहाणी कायमचं गावच्या मातीमध्ये कोरली गेली. आई-मुलीचं नातं एका मुलाच्या मोहात तुटलं आणि प्रेमाच्या नावाने पेटलेली ज्वाला संपूर्ण घर भस्म करून गेली. मित्रांनो, ही कथा प्रत्येक घराला, प्रत्येक कुटुंबाला एक मोठा धडा देऊन जाते. आई म्हणजे देव, मुलगी म्हणजे जीवनाचा आधार.
पण जर आपण भावनांच्या भरात योग्य अयोग्याचं भान विसरलो, तर या पवित्र नात्यांचं रूपांतर शोकांतिकेत होऊ शकतं. या कथेतून आपण शिकायला हवं, प्रेम कधीही लपवून, हट्टाने किंवा अंधपणे जगता येत नाही. आई-मुलगी, वडील-मुलगा किंवा कुठलंच नातं आपल्या भावनांच्या ज्वालेत जळून जाऊ देऊ नका. एकमेकांशी संवाद साधा, भावना समजून घ्या आणि जर कधी मन विचलित झालं तर योग्य मार्गदर्शन घ्या. लक्षात ठेवा, नाती तुटली तर पुन्हा जोडता येत नाहीत. म्हणून आपल्या घरात, आपल्या कुटुंबात प्रेम, विश्वास आणि संयम जपणं हीच खरी आयुष्याची शिदोरी आहे. जर ही सत्य घटना तुमच्या हृदयाला भिडली असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच हृदयाला स्पर्श करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया.